खानी काम करणाऱ्या कामगारांची संघटना आहे म्हणजे आयटक आकाशात पण आहे आयटक जमिनीवर पण आहे आणि कामगारांसाठी लढणारी लढाऊ संघटना आहे आणि आपली संघटना या संघटनेत आपण सामील करतोय आपली ताकद आता वाढली जे लोक म्हणायचे होईल दर्ज काय खरे त्याच्या मागे तुम्ही जाता त्याची संघटना दिल्यापुरतीये त्याचं काय खरंय आता त्यांना ठटकावून सांगतो भेटे अहो तुमचं काय खरंय आमच्या हातात <प्थागाँ> हातात सीपीआयचा गेळा आणि गणेश आहे आम्ही सांगू शकतो कामगाराचा संघर्ष आम्ही सांगू शकतो कामगाराच्या मागण्या सरकारला आमच्या लढ्याच्या माध्यमातून आता माझ्यावर आरोप करणाऱ्यांचे तोंड आल्यानंतर आता त्यांचा तोंडाला आता कुलूपच लागला आता त्यांचं मार्गदर्शन गोव्हर्मेंट आपल्याला सगळ्या गोष्टी सांगते जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत आशावर तर कामगार कष्टकरी शेतकरी यांच्या मागण्या यांच्या न्याय हक्कासाठी लढण्याच काम करेल यापेक्षा दुसरं पुण्याचं काम मला माझ्या आयुष्यात या ठिकाणी माझ्या हातेवर सर्व जमा झाला आपण सर्वजण मिळूया हा संघर्षाचा रथ जो आहे या संघर्षाच्या रथाचा लोक रथ पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळेजण भागीदार होऊया आणि या जगातील कामगारांच कामगारांसाठी आपण सर्वजण मिळून एक क्रांती एक राज्य निर्माण करूया जसं की शिवाजी महाराजांचं राज्य होत ज्या राज्यामध्ये शेतकऱ्यांची दखल घेतली जायची कष्टकऱ्यांची दखल घेतली जायची शेतकऱ्याला कामगार कष्टकऱ्यांच्या हिताचे निर्णय देणारे छत्रपती शिवाजी राजे होते हे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी घराघरात सैनिक केले असे कॉम्रेड गोविंद पानसरे सुद्धा आयटक संघटनेचे नेते होते याचा मला अभिमान या गोविंद पानसरे यांना खरे शिवाजी महाराज लोकांपर्यंत पोहोचल्याबद्दल काही लोकांनी त्यांच्या त्यांच्यावर हल्ला केला त्यांच्या गोळ्या घालून त्यांना त्यांचा खूप केला निर्गुण हत्या केली त्याचा आपण निषेध करतोय असे सुद्धा हे आयटक संघटनेचे नेते होते आणि आज कॉम्रेड गोविंद पालसरे यांच्या आयटक या संघटनेमध्ये आपल्याला काम करायचं हेतुत्व हे मी माझं भाग्य समजतो या ठिकाणी प्रस्तावित मी संपवतो आणि थांबतो इन्कलाब दिला